आता साहित्य घेतले, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट, टमाटा.
आता मम्मी दुसरी भाजी करलेली गवारीची शेंग. आता ह्याच्यात मम्मीला सर्दी ताप आली आता आणि तसेच भांडे घासून घेतले.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज लवकर स्वयंपाक होत आहे आणि काय रेसिपी आहे ते कारल्याची भाजी, भरलं कारलं करायचे आणि याला भाजून घेतले मी. आता साहित्य घेतले, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट, टमाटा, हळद, हिरवी मिर मिरचीचा ठेचा, कांदा आणि इकडं धनिया पावडर आणि शेंगदाण्याचं कूट. आता हे भाजून घेतले मी कारले. आता हे पूर्ण मिक्स करणार आणि ह्याच्यात भरणार. आता मिक्स करून घेते. आता पूर्ण मटेरियल मिक्स करून घेतले, आता ह्याच्यात भरून घेते.
अह रॉकस्टार.
फोडणीला तेल टाकले, तेल गरम झालं, मोहरी टाकले, मोहरी पण कडवून झाले. आता हे काही भरून घेतले सगळं मसाला ह्याच्यामध्ये. आता असं करून टाकायचं.
आता मम्मी दुसरी भाजी करलेली गवारीची शेंग. आता ह्याच्यात तेल टाकून घेतले, आता मोहरी टाकायला आणि इथं टमाटा आणि त्यांचं कूट वाटून घेतले, आता ह्याच्यात टाकायचं.
किती दिवसानं लातूरवर पाऊस पडला, ती पण जोरास नाही, नुसती भुरभुरी आहे. का आमच्या झाडांना पाणी बी भेटाले, असला सडा मारले आणि पाणी. मला सांगितलं बी तर लेकर ऐकत नाही, तेवढी पॅन्ट भिजवलं पोरानं. कारल्याची भाजी आणि ही गवारची शेंग केली होती, काढून ठेवले हो. इकडं भांडे घासायचे तर एवढे भांडे पडलेत, मला घासू वाटना गेले, हाताचा हाताची आगले उठलाले, त्याच्यामुळं थोडंसं थांबले. पावसानं हजेरी लावले. लातूरवर किती दिवस झालं पाऊस नव्हता, आज सुरुवात म्हणजे काय आता बरंच म्हणायचं येऊ लागलाय. पावसाची खूप गरज आहे, तर पावसाने बंद करून टाकले त्यांनी, म्हणजे लातूरच्या लोकांना पाणी नग म्हणू लागले द्यायला. लातूरचे लोक लय कडू झालेत म्हणून त्यांना पाणी नाही म्हणू लागले आता. म्हणून आज पडले की दोन महिने दोन महिने होत आलेत पावसाळा सुरू होऊन, तरी बी पाऊस पाऊस काय पडना गेलता. आज पडलाय बाबा, त्यात बी दम नाही काय नाही, भुरभुरीच आहे. पुदिना लावले होते तर एका पुदिन्याला पानं ते मस्त फुटायले, तर दिसायलेत का तुम्हाला? का पानं फुटलेत मस्त. ब्रह्मकमळचं पान बी लावले हो. आणि त्याच्यात पुदिना बी केलं तर एवढा फुटलाय पुदिना. आता घासून घेते भांडे. आता भांडे घासून घेतल्याशिवाय पर्याय नाही. हाताची आग बी उठली तर काम करून घ्यावं लागेल मला. चला मी घेते घासून भांडे.
मम्मीला सर्दी ताप आले आता आणि तसेच भांडे घासून घेतले. मला दाखवते, एवढे भांडे घासून घेतले. आणि तर मी मकाची कणस उकडू घातली हो. आणि माझी पण तब्येत खराब होती, आता नीट झालो, गोळ्यातून खाल्लो. आता मम्मीची तब्येत खराब आहे, आता मम्मी झोपली आहे.
मग स्वीट कॉर्न उकडली तिनं आणि उठ उठवली मला खायला. हे मम्मी खा म्हणून. आता खाऊन घेऊ लागले, या खायला.